नमस्कार मंडळी, चला तर आज मी तुमच्यासोबत एकदम नवीन पद्धतीचं कोणालाही जमेल इतकं सोपं असं हिरव्या लिंबाचं हिरवं क्रश लोणचं शेअर करणार आहे. हिवाळ्यामध्ये मार्केटमध्ये सगळीकडे लिंब स्वस्त मिळत आहेत, तर तुम्हीसुद्धा एकदा बनवून दोन ते तीन वर्ष आरामात या हिरव्या अशा चटपटीत चटकदार लोणच्याचा आस्वाद घेऊ शकता. दहा ते बारा मिनिटात हे लोणचं तयार होतं आणि अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा अगदी परफेक्ट बनणार आहे. एवढी जास्त सोपी आणि झटपट अशी ही लिंबाच्या क्रश अशा लोणच्याची रेसिपी आहे आणि हे लोणचं अगदी जॅमसारखं चवीला लागतं, म्हणून मुलंसुद्धा आवडीने खातील. धपाटा असेल, पराठा असेल किंवा मग चपातीबरोबर ब्रेडला लावूनसुद्धा खाऊ शकता. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात अगोदर आठ ते दहा हिरवी लिंब मी इथे घेतलेली आहे. जर तुम्हाला हिरव्या लिंबाचं हे लोणचं बनवायचं नसेल तर तुम्ही पिवळी लिंब घेतली तरीही चालेल. फक्त इथं लिंब फ्रेश घ्यायची आहे, कुठलेही डाग वगैरे पडलेले किंवा नरम पडलेले लिंबू घ्यायचे नाही आहेत. तर आठ ते दहा लिंबाचं लोणचं आज आपण बनवणार आहोत. तर इथे मी लिंब स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. त्यानंतर लिंब आपण इथे चिरून घेणार आहोत. तर लिंबू चिरताना तुमचा चाकू, सुरी किंवा मग जो चॉपिंग बोर्ड आहे खालचा तो सुद्धा ओला नसावा याची काळजी घ्यायची आहे, कारण जर थोडासासुद्धा पाण्याचा हात लागला तर मग लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे सगळ्या गोष्टी इथे कोरड्या वापरायच्या आहे आणि लिंबूसुद्धा व्यवस्थित कोरडे करूनच मग चिरायचे आहेत. सगळ्यात अगोदर लिंबाच्या अशा पद्धतीने छोट्या छोट्या फोडी करून घेऊयात आणि त्यानंतर ह्याच्या आतमधल्या सगळ्या बिया तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत, कारण जर लोणच्यामध्ये बिया राहिल्या तर मग लोणचं कडवट होण्याची शक्यता असते किंवा मग त्याला थोडासा कडवट असा वास लागतो. त्यामुळे अशा पद्धतीने आपण सगळ्या लिंबाच्या फोडी करून घेऊयात आणि त्यामधल्या बियासुद्धा काढून घेऊया. तर बघू शकता सगळी लिंब मी इथे चिरून घेतलेली आहे. आता ही जी चिरलेली लिंब आहे मिक्सरच्या छोट्याशा भांड्यामध्ये तुम्हाला घालून घ्यायची आहे. साली सगट आज आपण ही लिंब वापरणार आहोत, म्हणजे हे इन्स्टंट अगदी लोणचं आहे. दहा मिनिटाच्या आत तुम्ही बनवून लगेच खायला घेऊ शकता, अजिबात मुरवत ठेवायची सुद्धा गरज पडत नाही. तर या लिंबाच्या फोडी मस्तपैकी छानसर अशा मी ग्राइंड करून घेतलेल्या आहे, बारीक करून घेतलेल्या आहे. बघू शकता अशा पद्धतीने. ह्याची खूप जास्त बारीक अशी पेस्ट करायची नाही, थोडंसं दरदरीत किंवा भरड अशी ठेवायची आहे. बघू शकता, म्हणजे खाताना हे लोणचं अजूनच जास्त छान लागतं. तर अशा पद्धतीने मिक्सरमध्ये याला ग्राइंड करून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्या जो लिंबाचा क्रश आहे जो आपण मिक्सरमधून आत्ता काढलेला आहे तो एका वाटीमध्ये किंवा कपामध्ये मोजून घ्यायचा आहे. म्हणजे यानंतर आपल्याला याच्यामध्ये साखर किंवा गूळ जो घालायचा आहे त्याचं प्रमाण तुम्हाला व्यवस्थित समजेल म्हणून मी इथे मोजून घेतलेला आहे. तर एक स्टीलची वाटी भरून हा लिंबाचा क्रश इथे तयार झालेला आहे. तर हे माप आपल्याला जर कळलं तर नंतर साखर किंवा गूळ किती घालायचा तेही व्यवस्थितपणे समजतं. तर एका मोठ्या अशा कढईमध्ये हा लिंबाचा जो आपण मिक्सरमधून ग्राइंड केलेला क्रश आहे तो घालून घेतलेला आहे. यामध्ये तुम्हाला दोन वाटी म्हणजे त्याच्या डबल तुम्हाला घ्यायची आहे साखर किंवा मग गुळाचं जर तुम्ही इथे वापर करणार असाल तर गुळही वापरला तरीही चालेल, पण जेवढा लिंबाचा क्रश आहे त्याच्या दुप्पट तुम्हाला साखर किंवा गूळ वापरायची आहे.
त्यानंतर मी इथे अर्धा चमचा घातलेला आहे मीठ. तर मिठामुळे आंबट गोड आणि मस्त अशी चटपटीत चव येते. तुम्ही इथे हवं असल्यास उपवासाला जे चालणारं मीठ आहे ते सुद्धा घालू शकता. एकदा याला खालीच आपण गॅसच्या खालीच मिक्स करून घेणार आहोत, नंतर याला गॅसवरती आपण ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने हे जे लिंबाचं क्रश लोणचं आहे अगदी दहा मिनिटातच तयार होतं. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हे लिंबाचं लोणचं एकदा करून बघा. हिरव्या लिंबाचं हिरवं लोणचं आहे, खूप जास्त छान आणि चटपटीत तयार होतं. मिक्स करून घेतल्यानंतर गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला छान याला आठ ते दहा मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती शिजवायचं आहे, खूप जास्त हाय फ्लेमवर शिजवायचं नाही. सुरुवातीला आपण याच्यामध्ये साखर घातल्यामुळे हे जे मिश्रण आहे ते लगेचच पातळ होतं, पण अजून थोडंसं आपण याला शिजवत गेलो की मग हे लोणचं नंतर थंड झाल्यानंतर अजून घट्ट होतं. त्यामुळे सुरुवातीला बघू शकता अशा पद्धतीने साखर आता पूर्णपणे इथे वितळलेली आहे. यानंतर अजून आपण याला तीन ते चार मिनिटांपर्यंत शिजवणार आहोत. लोणचं व्यवस्थित परफेक्ट कन्सिस्टन्सी येईपर्यंत शिजलं की नाही हे चेक करण्यासाठी तुम्हाला याचा एक तार होईपर्यंत हे क्रश लोणचं शिजवून घ्यायचं आहे किंवा त्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही, नाहीतर मग लोणचं थंड झाल्यानंतर इतकं जास्त घट्ट होतं की बरणीच्या बाहेर काढायलासुद्धा जड जातं. खूप जास्त वेळसुद्धा याला शिजवत बसायची गरज नाही आहे. त्यानंतर या लोणच्यामध्ये तिखटपणा म्हणजे लाल मिरची पावडर वगैरे आपण अजिबात घातलेली नाही आहे. तर थोड्याशा तिखटपणासाठी मी याच्यामध्ये अर्धा चमचा घातलेली आहे, म्हणजे अर्धा टीस्पून घातलेली आहे काळी मिरी पूड. काळ्या मिऱ्याची मिक्सरमध्ये बारीक अशी पूड करून घेतलेली आहे आणि ती याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. तर यानंतर आपण ह्याचा पाक चेक करूया. बघू शकता एक तारी पाक इथे तयार झालेला आहे. तर या स्टेजलाच आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि त्या अगोदर ह्या लोणच्याला छान असा मस्त हिरवागार रंग यावा म्हणून मी इथे फक्त एक थेंबभर खाण्याचा फूड कलर यूज केलेला आहे. जर तुम्हाला इथे कलर वापरायचा नसेल तर अजिबात तुम्ही इथे कलर नाही घातला तरीही लोणच्याची चव छानच राहणार आहे, पण दिसायला सुंदर दिसावं, हिरव्या रंगाचं क्रश हे लोणचं दिसावं म्हणून मी इथे थोडासा कलर घातलेला आहे. जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप केला तरीही चालेल. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. तर आता लोणचं खूप जास्त गरम आहे त्यामुळे याची कन्सिस्टन्सी दाखवते. खूप जास्त पातळ दिसतंय, पण टेन्शन घेण्याची अजिबात गरज नाही आहे. जसं जसं हे लोणचं आपलं थंड होत जाईल, रूम टेम्परेचरला येत जाईल, तसं हे मस्त जॅमसारखं घट्टसर होतं. नंतर तुम्हाला मी दाखवणारच आहे की याची कन्सिस्टन्सी कशी येते. आता हे खूप जास्त गरम आहे, तर एकदा बनवून लिंबाच्या सीझनमध्ये तुम्ही दोन ते तीन वर्ष अशा प्रकारे हे जे लोणचं आहे ते बनवून खाऊ शकता. अजिबात खराब होत नाही. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात साखर असल्यामुळे ती प्रिझर्वेटिव्हचं सुद्धा काम करते आणि विटॅमिन सीचा भरपूर मोठा असा सोर्स आहे लिंबू. त्यामुळे तुम्ही हे लोणचं एकदा बनवून एक ते दोन वर्ष तीन वर्षसुद्धा हे लोणचं खराब होत नाही. नक्की बनवून बघा. मस्त चटपटीत आंबट गोड अशा लोणच्याची रेसिपी आहे. फक्त तुम्हाला एअरटाईट कंटेनरमध्ये काचेच्या बरणीमध्ये हे जे लोणचं आहे ते स्टोअर करायचं आहे आणि या लोणच्याला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवायची गरज पडत नाही, बाहेरच हे व्यवस्थितपणे छान राहतं.
तर तीन ते चार तासानंतर लोणचं पूर्णपणे थंड झालेलं आहे. बघू शकता याची कन्सिस्टन्सी मस्त दाटसर असं हे लोणचं इथे तयार झालेलं आहे. आता हे लोणचं आपण कुठल्याही जारमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये भरू शकतो, अजिबात खराब होत नाही. तर अशा पद्धतीने हे हिरव्या लिंबाचं हिरवं क्रश लोणचं नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.